7 एप्रिल 2025च्या रात्री amravati जवळील सावर्डी गावानजीक असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपजवळ राष्ट्रीय महामार्गावर एक धक्कादायक अपघात घडला. amravati काही वैयक्तिक कामानिमित्त आलेल्या राहुल संजय डिवरे आणि त्यांचा मित्र रोशन गजानन पांडे हे शिवणगावकडे दुचाकीने जात असताना एका अज्ञात ट्रकने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की राहुल डिवरे याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर रोशन पांडे गंभीर जखमी झाला. धडक दिल्यानंतर ट्रकने राहुलला मागील चाकाखाली फरफटत नेले. मोठ्या अंतरापर्यंत फरफटत नेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू अत्यंत वेदनादायक ठरला. या अपघातात दुचाकी चकनाचूर झाली असून ही घटना इतकी भीषण होती की घटनास्थळी पाहणाऱ्यांचेही डोळे पाणावले. नांदगाव पेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादी रोशन गजानन पांडे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम 281, 125A, 106, 134 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान ट्रक चालकाने अपघातानंतर घटनास्थळावरून पलायन केले असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.